राज्य सरकारच्या महिला व बाल विकास विभागांतर्गत महिला आर्थिक विकास महामंडळाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त नवतेजस्विनी महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन Navi Mumbai वाशी सिडको एक्झिबिशन आणि कन्व्हेन्शन सेंटर इथं करण्यात आलंय. नवतेजस्विनी महोत्सव दोन हजार पंचवीस या महोत्सवाचा शुभारंभ राज्याचे वनमंत्री व पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी महिला व बाल विकास राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, महिला व बाल विकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव, आमदार प्रशांत ठाकूर, महिला व बाल विकास विभागाच्या व्यवस्थापकीय संचालक वर्षा लड्ढा यांच्यासह महिला आयोगाच्या सदस्य सचिव नंदिनी आव्हाडे, इफाडच्या राष्ट्रीय समन्वयक मीरा मिश्रा, शासनाच्या विविध विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसंच Maharashtra च्या विविध ठिकाणांहून आलेल्या बचत गटांच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. उद्घाटनानंतर मान्यवरांनी प्रदर्शनाची पाहणी केली व स्टॉलला भेटी देऊन स्टॉलमध्ये विक्रीकरता ठेवण्यात आलेल्या वस्तू व पदार्थांची माहिती घेतली. या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त माविममधील महिलांची संख्या वीस लाखांहून किमान पन्नास लाखांवर नेण्याचं उद्दिष्ट राज्य सरकारनं ठरवलंय. या उपक्रमाच्या माध्यमातून ग्रामीण भागातील महिला भगिनींनी तयार केलेल्या कलाकुसरीच्या वस्तू, चवदार व रुचकर खाद्यपदार्थ यांचा मनसोक्त अनुभव घेण्याची संधी शहरी भागातील नागरिकांना मिळाली आहे. जास्तीत जास्त नागरिकांनी या उपक्रमाचा लाभ घ्यावा व दर्जेदार उत्पादनांची खरेदी करून ग्रामीण भागातील महिलांच्या विकासाला बळ द्यावं, असं आवाहन यानिमित्तानं सर्वच मान्यवरांनी केलं.
यावेळी महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून उद्योग क्षेत्रात विशेष कामगिरी करणाऱ्या महिलांचा मंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर महिला आर्थिक विकास महामंडळाच्या महिला बचत गटांच्या यशोगाथा तसंच त्यांची उत्पादने यांची माहिती असणारे एकूण तीन कॅटलॉगचं प्रकाशन देखील मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. वीस ते पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत आयोजित या महोत्सवात Maharashtra तील एकशे चाळीसहून अधिक स्टॉलधारक सहभागी झाले. या महोत्सवात विविध जिल्ह्यातील महिला बचत गटांद्वारे तयार केलेली उत्कृष्ट उत्पादने प्रदर्शित करण्यात आली आहेत. तसंच विविध ग्रामीण व शेतकरी महिला बचत गटांद्वारे तयार केलेले खास पारंपरिक पदार्थांचा आस्वाद या ठिकाणी घेता येणार आहे. या प्रसंगी प्रसार माध्यमांशी बोलताना मंत्री गणेश नाईक आणि आदिती तटकरे यांनी सांगितलं की माविमकडून महिला सक्षमीकरणाला चालना देण्यासाठी आयोजित हे प्रदर्शन एक उत्तम व्यासपीठ नक्कीच ठरेल.
महिला बालविकास मंत्रालयाच्या माध्यमातून महिला विकास आर्थिक महामंडळाचा हा पन्नासावा वर्धापन दिन आहे, म्हणजे सुवर्ण महोत्सवी दिन आहे. मो-, मोठ्या प्रमाणामध्ये महिलांनी ते सहभागी घेत, सहभाग घेतला. त्या खात्याच्या मंत्री आदितीताई तटकरे, राज्यमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर या दोन्ही मेहनती असलेल्या माझ्या मित्रांच्या मुली आहेत आणि अतिशय सक्षमतेने दोन्ही जरी काम करत आहेत, आत्मविश्वासाने वाटचाल करीत आहेत. एकूण बचत गटाच्या अनुषंगानं महिलांनी जो आपल्या कुटुंबाचा, आपल्या परिसराचा विकास करण्याचं जे ठरवलेलं आहे त्याच्यामध्ये यांचा हातभार मोठा आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी महिलांचा विकास व्हावा, देशाच्या प्रगतीमध्ये महिलांचा हातभार खऱ्या अर्थाने लागावा, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या आणि आमच्या सर्व मंत्रिमंडळातल्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून महिलांचा विकास होण्याकरता आम्ही ह्या दोघींच्या पाठीमागे ताकदीने उभे राहू असा विश्वास व्यक्त करतो.
माविमनी पन्नास यशस्वी वर्ष पूर्ण केलेले आहेत आणि सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये पदार्पण करत असताना विभाग म्हणून आमच्या सगळ्यांचीच ही इच्छा होती की कुठे ना कुठेतरी हा जो संपूर्ण पन्नास वर्षाचा प्रवास आहे हा साजरा निश्चितपणाने केला पाहिजे. आज सर्व माता भगिनी त्याच्यामध्ये सगळ्या बचत गटातील माविमचे प्रत्येक घटक या निमित्ताने सहभागी झाले होते आणि राज्याचे वन विभागाचे मंत्री गणेश नाईक साहेब, त्याचबरोबर माझ्या राज्यमंत्री विभागाचे माझ्या सहकारी राज्यमंत्री मेघनाताई असतील, प्रशांतजी असतील, आम्ही सगळ्यांनी आज कार्यक्रमाचं उद्घाटन केलं. पुढचे पाच दिवस ही प्रदर्शनी राहणार आहे. त्यामुळे माझी आपल्याला सर्वांना विनंती राहील की आपल्या माध्यमातून सुद्धा आपण ह्या माविमच्या उपक्रमाला आपण अधिकाधिक प्रसिद्धी द्यावी, कारण पाच दिवस जवळपास एकशे चाळीस स्टॉल्स जे या ठिकाणी आपण केलेले आहेत. आपण सगळ्यांना माहिती असेल की महालक्ष्मी सरस हे मोठ्या प्रमाणामध्ये आयोजित केलं जातं. माविमच्या वतीने आम्ही पहिल्यांदाच यंदाच्या वर्षी आयोजन केलेलं आहे आणि या मागचं मानसिकता किंवा Navi Mumbai मध्ये ते आयोजित करण्याची मानसिकता हीच होती की एक वेगळ्या ठिकाणी आपण ते आयोजित करावं, अधिकाधिक नवीन बचत गटांना त्यामध्ये सहभागी होण्याची संधी मिळावी आणि यंदाच्या वर्षीपासून हा जो उपक्रम आहे हा आम्ही पुढेही चालू ठेवणार आहोत. त्यामुळे शहरी भागातील असतील, ग्रामीण भागातील असतील, माविमसोबत जोडले जाणारे बचत गटांना या निमित्ताने त्यांच्या वस्तू असतील किंवा खाद्यपदार्थ असतील ते सुद्धा विक्री करण्याची एक Navi Mumbai सारख्या म्हणजे मोठ्या मार्केटमध्ये त्या निमित्ताने संधी मिळेल.